विधानसभेचे उपाध्यक्ष आमदार नरहरी झिरवळ यांच्या वाढदिवसानिमित्त महाविकास आघाडीचे शिक्षक मतदारसंघातील उमेदवार संदीप गुळवे यांनी भेट घेतली. नरहरी झिरवळ यांनी मला पाठिंबा दिल्याचे सांगितले, पण नरहरी झिरवळ हे संदीप गुळवे यांना पाठिंबा देणार नाही. कोणीही उमेदवार भेटण्यासाठी गेला की तुम्हालाच पाठिंबा असे सांगत जरी असले तरीही राजकारणाची पद्धत आहे. नरहरी झिरवळ हे आमच्या महायुतीतील असून ते पाठिंबा देऊ शकत नसल्याचे शिक्षक मतदारसंघातील प्रतिस्पर्धी महायुतीचे उमेदवार व विद्यमान आमदार किशोर दराडे सांगत आहे.
मुळात नरहरी झिरवळ साहेबांनी उघड पाठिंबा गेला नाही. कोणी मतदार जर एखाद्याकडे गेलं त्याला सांगता आम्ही तुमच्याच बरोबर, ही राजकारणाची पद्धत असते. त्याच्यामुळे ते आमच्या युतीतले उमेदवार असल्यामुळे ते उबाठाला पाठिंबा करू शकत नाही. सभापती महोदय आमच्या सत्तेमध्ये ते असल्यामुळे हा फक्त त्यांनी म्हटलं आहे बा तुम्हाला, पण ॲक्च्युअल ते त्यांच्याबरोबर नाही.